आज मी तुम्हाला टमाट्याची Chutney बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे तीन टमाटे घेतलेले, तुम्ही चार सुद्धा घेऊ शकता. आता ह्याला कापून घ्यायचं, यातलं बी सगळं काढायचं. आता हे मी बारीक करून घेते. तुम्ही जर हे कापून बारीक केलं तरी पण चालू शकतं. मी चॉपरमध्ये बारीक करणार आहे. टमाटे बघा बारीक करून घेतले अशा पद्धतीनं. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर एक चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये बघा एकदम थोडीशी मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी बघा चांगली तडतडलेली आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि दहा ते पंधरा बघा कढीपत्त्याची पानं अशी मी कापून घेतलेली आहे ती. सात लसणाच्या पाकळ्या बघा अशा कुटून घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा बघा आलं असं खिसून घेतलेलं आहे, असं खिसायचं त्याला. आता हे चांगलं आपण भाजून देऊया. त्याच्यामध्ये बघा दोन चिमूट हिंग पावडर आणि आपल्याला एकदम थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे लगेच. हे तीन घेतले टमाटर, तुम्ही चार जरी घेतली तरी चालतील. आता हे हलवून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची, तर तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. तर मी याच्यात दीड चमचा टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे आता परतून घ्यायचं चांगलं. आता आपण याला झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी. पाच ते सात मिनिट होऊन गेलेले आहेत बघा. आता आपण याला हलवूया. आपल्याला ही एकदम अशी सुकी अशी करायची आहे, चांगली परतून घ्यायची, म्हणजे ही आठ दिवस अशीच टिकते बघा, याला वल्ला पण अजिबात नाहीये. पाच ते सात मिनिट बघा मी एकसारखी मी परतत आलेली आहे. तर बघा हे टमाट्यानं पूर्ण तेल सोडलेलं आहे. अशा पद्धतीत बनवायची म्हणजे खूप दिवस राहते आणि चांगली टिकते ही.